चाणक्य नीतीनुसार निर्णय घेणे ही सफलताकडे घेऊन जाणारी एक अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया आहे. निर्णय घेताना काही मूलभूत आणि आवश्यक बाबींचा विचार करणे गरजेचे आहे. सर्वात पहिली गोष्ट, निर्णय नेहमी संपूर्ण माहिती मिळाल्यानंतरच घ्यावा. अपुऱ्या माहितीवर आधारित उचललेली पावले नुकसानदायक ठरू शकतात. योग्य माहिती हा यशस्वी निर्णयाचा आधारस्तंभ असतो. दुसरी गोष्ट, वेळेचे महत्त्व ओळखणे आवश्यक आहे. निर्णय योग्य असला तरी जर तो चुकीच्या वेळी घेतला गेला तर अपेक्षित परिणाम मिळत नाहीत. त्यामुळे योग्य वेळ साधणे निर्णय क्षमतेला बळकट करते. तिसरी गोष्ट, लाभ-हानीचा विचार करणे अनिवार्य आहे. एखाद्या कार्यात तात्पुरता किंवा अल्पकालीन लाभ दिसू शकतो, परंतु त्यातून दीर्घकालीन हानी देखील होऊ शकते. म्हणून अल्पकालीन आणि दीर्घकालीन परिणामांचा समतोल साधून निर्णय घ्यावा लागतो. चौथी गोष्ट, भावनांपेक्षा बुद्धीला प्राधान्य देणे महत्त्वाचे आहे. राग, लोभ, भीती किंवा उत्साहाच्या भरात घेतलेले निर्णय चुकीचे सिद्ध होऊ शकतात. स्थिर बुद्धी आणि शांत मनाने घेतलेले निर्णयच योग्य ठरतात. थोडक्यात सांगायचे झाल्यास, चाणक्य नीती सांगते की माहिती, वेळ, लाभ-हानी आणि स्थिर बुद्धी यांचा विचार करून घेतलेला निर्णय नेहमीच यशस्वी होतो. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Digital Library या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.